नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे मोशी आवकाली 135 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये जात आहे. लोकल कांदा. पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड आवकाली 730 क्विंटल, किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली 1000 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे. लोकल कांदा. पुणे आवकाली 5696 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये जात आहे. लोकल कांदा. मोशी आवकाली 50 क्विंटल, कमाल दर 1000 रुपये, किमान दर 600 रुपये, कमाल दर 800 रुपये जात आहे. लोकल कांदा.